कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
आज SSCचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये महाराष्ट्रात कोकण बोर्ड 98.82% अव्वल आहे. दहावीमधील सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस व खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांनी तोंड भरून कौतुक केलं आहे.
आज SSC बोर्डाचा दहावीचा निकाल लागलेला आहे आणि मला सांगायला अभिमान वाटेल, आमच्या कोकणातली पोरं हुशार आहेत. या महाराष्ट्रामधला कोकण बोर्डाने 98.82% या राज्यामधलं कोकण बोर्ड हे सर्वात अव्वल आहे. आणि म्हणून म्हणतो मी कोकणची पोरं लय हुशार. आमच्या इथल्या सगळ्यात एकंदरीत शैक्षणिक क्षेत्रामध्ये या कोकणाने क्रांती केलेली आहे. आमचा कोकण हा कॉपीमुक्त आहे, इथे कुठलंही कॉपी होत नाही आणि ओरिजिनल शिक्षणावरती किंवा स्वतःच्या मेहनतीवर केलेल्या शिक्षणावरती, अभ्यासावरती आमची मुलं बोर्डामध्ये आलेली आहेत. आणि म्हणून या सर्व विद्यार्थ्यांचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्यांच्या शिक्षक वृंदांचा सार्थ अभिमान आहे आणि पालकांना देखील शुभेच्छा आहेत. असंच यश मिळवत जा आणि या कोकणाचं नाव, पर्यायाने राज्याचं नाव आणि देशाचं नाव रोशन करा. एवढ्या आजच्या दिवशी तुम्हाला शुभेच्छा आहेत.